आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंगमध्ये C C T V व संगणक कक्षाचे उद्घाटन, बक्षीस वितरण समारंभ उत्साहात. श्री केंचराया शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग येथे गुरुवार दिनांक दहा जुलै सकाळी दहा वाजता C C T V व संगणक कक्षाचे उद्घाटन तसेच वार्षिक बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र आरळी, उमा हॉस्पिटल जत यांच्या हस्ते C C T V कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. तर माजी महापौर विजयराव धुळबुळू, सांगली मिरज कुपवाड महापालिका यांच्या हस्ते संगणक कक्षाचे उद्घाटन झाले. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी होत्या. यावेळी मंडळाचे पदाधिकारी व बक्षीस पुरस्कर्ते निवृत्ती चव्हाण, के डी पुजारी, शंकर जाधव, अमीर काकतीकर, S V Mali, Ramesh Shinde, B S Parekar, Ranjit Muchandi, doctor G P Mali, Chandrashekhar Bandgar, Sambhaji Jadhav, Shivraj Mote, Hiraman Wagh आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक ए बी काकतीकर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय संस्थेचे अध्यक्ष सी ए एस व्ही माळी यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शेखर गाडीवडर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती भारती वाघमोडे यांनी केले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.